जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद दासबोध, दशक चौथा, समास सातवा, दास्य भक्ती. श्रीराम. मागा जाहले निरूपण, सहावे भक्तीचे लक्षण. आता ऐका सावधान, सातवी भक्ती श्रीराम. सातवे भजन ते दास्य जाणावे, पडिले कार्य तितुके करावे, सदा सन्निधची असावे देवद्वारे श्रीराम. देवांचे वैभव सांभाळावे, न्यून पूर्ण पडोची नेदावे, चढते वाढते वाढावे भजन देवाचे श्रीराम. भंगली देवालये करावे, मोडली सरोवरे बांधावे, सोफे धर्मशाळा चालवावी, नूतनची कार्ये श्रीराम. नाना रचना जीर्ण जर्जर, त्यांचे करावे जीर्णोद्धार, पडिले कार्य ते सत्वर चालवीत जावे श्रीराम. गजरथ तुरंग सिंहासने, चौकिया शिविका सुखासने, मंचक डोल्हारे विमाने, नूतनची करावी श्रीराम. मेघडंबरे छत्रे चामरे, सूर्यापाने निशाने अपारे, नित्य नूतन अत्यादरे सांभाळीत जावी श्रीराम. नाना प्रकारीची याने, बैसावयाची उत्तम स्थाने, बहुविध सुवर्णासने यत्ने करीत जावी श्रीराम. भुवने कोठड्या पेट्या मांदुस, रांजण कोहळी घागरी बहुवस, संपूर्ण द्रव्यांश ऐसा अति यत्ने करावा श्रीराम. भुयेरी तळघरे आणि विवरे, नाना स्थळे गुप्तद्वारे, अनर्घे वस्तूंची भांडारे यत्ने करीत जावे श्रीराम. अलंकार भूषणे दिव्यांबरे, नाना रत्ने मनोहरे, नाना धातू सुवर्णपात्रे यत्ने करीत जावे श्रीराम.
पुष्पवाटिका नाना वने, नाना तरुवरांची बने, पावती करावी जीवने तया वृक्षांसी श्रीराम. नाना पशूंची शाळा, नाना पक्षी चित्रशाळा, नाना वाद्ये नाट्यशाळा, गुणी गायक बहुसाल श्रीराम. स्वयंपाक गृहे भोजनशाळा, सामग्री गृहे धर्मशाळा, निद्रिस्तांकारणे पडशाळा विशाळ स्थळे श्रीराम. नाना परिमळ द्रव्यांची स्थळे, नाना खाद्यफळांची स्थळे, नाना रसांची नाना स्थळे यत्ने करीत जावे श्रीराम. नाना वस्तांची नाना स्थाने, बंगली करावी नूतने, देवाचे वैभव वचने किती म्हणून बोलावे श्रीराम. सर्वा ठाई अति सादर आणि दास्यत्वासही तत्पर, कार्य भागाचा विसर पडणार नाही श्रीराम. जयंत्या पर्वी महोत्सव असंभाव्य चालवी वैभव, जे देखता स्वर्गीचे देव तटस्थ होती श्रीराम. ऐसे वैभव चालवावे आणि नीच दास्यत्व ही करावे, पडिले प्रसंगी सावध असावे सर्व काळ श्रीराम. जे जे काही पाहिजे ते ते तत्काळची दिजे, अत्यंत आवडी कीजे सकळ सेवा श्रीराम. चरण क्षाळने स्नाने अर्चने, गंधाक्षते वसने भूषणे, आसने जीवने नाना सुमने, धूपदीप नैवेद्य श्रीराम. शयना कारणे उत्तम स्थळे, जळे ठेवावी सुशीतळे, तांबोल गायने रसाळे, रागरंगे करावी श्रीराम. परिमळ द्रव्ये आणि फुलले, नाना सुगंधेल तेले, नाना फळे बहुसाले, सन्निधची असावी श्रीराम. सडे सम्मार्जने करावी, उदक पात्रे उदके भरावी, वसने प्रक्षाळून आणावी उत्तमोत्तमे श्रीराम. सकळांचे करावे पारपत्य, आलयाचे करावे अतिथ्य, ऐसी हे जाणावी सत्य सातवी भक्ती श्रीराम. वचने बोलावी करुणेची, नाना प्रकारे स्तुतीची, अंतरे निवती सकळांची, ऐसे वदावे श्रीराम.
ऐसी हे सातवी भक्ती निरोपिली यथामती. प्रत्यक्ष न घडे तरी चित्ती मानस पूजा करावी श्रीराम. ऐसे दास्य करावे देवाचे येणेची प्रकारे सद्गुरूचे. प्रत्यक्ष न घडे तरी मानस पूजेचे करीत जावे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे दास्य भक्ती नाम समास सातवा समाप्त. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.